आणि आम्हाला फिरायचं होतं, घरी होते बोर, दुसरं काही काम नाही घरी, म्हणून आम्ही निघालो होतो पायी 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 फिरायला. आता ते थेट तिथपर्यंत जातो, <laughs> थेट जातो तिथपर्यंत, जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत.
थेट जातोय आता. हे बघ.
बघा आम्ही जेव्हा इथे राहायला होतो, इथे राहत होतो आम्ही या कॉलनीमध्ये आधी, तर हो हे हे इथं बालाजी हॉटेल आहे ना, हॉटेल आहे ना हे, इथे आम्ही राहत होतो मागे, म्हणजे या या कॉलनीमध्ये.
भूत बंगला दिसून राहिला तो गार्डन. हम्म. वेगळंच दिसतं ना का रस्त्याने बघ ते.
हो खूपच वेगळं दिसतंय.
किती वेगळं विचित्र वाटतंय.
<laughs> आम्ही इथून गेलो नाही या कॉलनीमधून, म्हणून ही कॉलनी शांत शांत झाली.
आम्ही
होतो त्या कॉलनीमध्ये रौनक होती आणि आता कॉलनीमध्ये शांतता झाली आहे. हां, तर आम्ही जेव्हा होतो तेव्हा इथे काहीच नव्हतं, तेव्हा या कॉलनीमध्ये काहीच नव्हतं. आता किती सारे दुकान लागले, पाणीपुरी, वडापाव.
हम्म. छान वाटायला लागलं आम्ही गेलो.
<laughs> हे बघा परत इथे. हा, आणि ते हॉटेल पण आला त्या वारण्या का काहीतरी हॉटेल आहे ते.
वारंगा ना, वारंगा खिचडी असते.
नाही नाही, वारंगा वारंगा खिचडी असते ना ग.
तेच तर म्हटलं.
त्या हॉटेलचं नाव आहे काहीतरी, ते आलं नवीन लागलं. पण आम्ही होतो तेव्हा काहीच नाही, पण आम्ही होतो तेव्हा कॉलनीमध्ये रौनक होती, आता शांतता झाली. चला बस, आमची गप्पा गोष्टी बडबड असं सुरू राहणार आहे. तुम्ही बोर नाही व्हावे म्हणून मी शांत होते.
ते म्हणते बोर करताय म्हणा आम्हाला. पलटायचं की जायचं समोर?
चल ना वारण ए दरबार काऊन केलं याचं नाव वारण्य होतं ना?
वारण्य होतं.
हो ना. इथे म्हणजे मी अंकल सोबत वगैरे इकडून आले ना दोन तीन, आपणच तर आलो की तिथं.
हम्म. हो.
वारण्य का काहीतरी नाव होतं याचं.
सांगा.
हां, तर आता तुम्हाला जास्त बोर न करता मी कॅमेरा बंद करते आणि तुम्हाला भेटते कुठे.
मेरी क्रिसमस. ते लिहून आहे. पैसे असतात चहा प्यायला.
चल जेवण करायला, जेवण करायला. गुफ्यात आलो भूत बंगल्यामध्ये.
बापरे.
आता खरंच भूत बंगला वाटत आहे बघ.
कुठे काय भूत बंगला कोणता?
हम्म, पूर्ण एरिया.
कोणता? हो. एक
इथेच राहत होतो आम्ही आधी. हे बघा, हे घर आत्ताच झालं हो ना, हे नव्हतं ना,
हे हे नव्हतं ना आधी. हे रस्ता तर नव्हता ना.
हे नव्हतं, ते घर हे हं?
हा रस्ता होता का? नव्हता ना हा रस्ता. हा रस्ता नव्हता ना.
हे हे फुल भूत बंगला दिसतंय. असं भीती वाटत आहे मला या एरियामध्ये.
दिसत नाही ते पाठ.
हे बघा, हे इथं राहत होतो आम्ही घरी, इथं इथं राहत होतो आधी आम्ही ह्या घरी. विकला आम्ही हे घर.
हे माझं घर आणि त्याच्यात एक रस्ता. ए हे बघ, हे बघ, हे बघ साईडचं.
<laughs> पाहून वाढून टाक.
हे घर सोडून त्याच्या मागचं माझं घर छान केलं.
हे आमचं घर
हे हो, यांनी किती छान केलं.
सगळ्यांनी छान केलं गो. यांनी वरती बांधलं ना.
किती भारी वाटतं.
हो ना.
त्या घरापेक्षा माझं घर मोठं आहे पण सासरचं.
याच एरियामध्ये आम्ही राहत होतो आधी. म्हणजे आत्ता तुम्हाला घर दाखवलं ना ते घर. पण आता आधी इथे किती करमत होतं ना आत्या आधी.
आपण गेलो ना.
खरंच आधी या एरियामध्ये एवढं करमत होतं, आता एवढं शांत शांत असं भूत भूत एरियासारखं वाटत आहे मला आता पूर्ण. इथे तशा
दिया.
हे घर होतं का गं? हे नव्हतं ना. हा एरिया भूत बंगल्यासारखा काहून वाटत आहे मी सांगणार होती ना, पण दोन घटना अशा भयंकर घडल्या इथे.
त्यामध्ये सांग. एक तिसरी घटना घडवत घटना घेऊन झालो <laughs> पडली.
हो. <laughs>
कारण ते रस्ते बघ ना, अजून चांगले केले का
की ते ल- रस्ते चांगले करते खराब होते.
यांना कोणी होऊन देतच नाही याचा अर्थ. यांना कोणी भावत देत नाही.
हम्म आपण होतो तर रस्ते पण चांगले होते, कारण आम्ही छान.
हम्म आपल्याला पाहून.
<laughs> बघा कसं भूत बंगला वाटतंय पूर्ण. यस, आजचा टायटल, आजचा थंबनेल टायटल, आज आम्ही गेलो भूत बंगल्यामध्ये.
हम्म भुताडी कॉलनीमध्ये हो, बंगल्यामध्ये नाही, कॉलनीमध्ये.
<laughs> हा, भूत एरियामध्ये,
भूता भूत कॉलनी, भूतिया कॉलनी.
भूतिया कॉलनी. हा, आज आम्ही गेलो भूतिया कॉलनीमध्ये. यस, आज का टायटल <laughs> असा होता आजचा दिवस.
पीछे देखो भूतिया. रात्र
भयंकर रात्र, बहुत फट गई थी हमारी. <laughs> बापरे, फायनली निघालो त्या रोडवरून आम्ही.
भूतिया.
तोंड झाकण.
आई गं, काय कॉमेडी करते मला वाटत नाही आता.
असं आहे मग. छोट्या छोट्या कॉमेडी तुम्हाला ऐकून असेल तरी तुम्ही हसा. फायनली आतलो आम्ही आता आणि बाहेर, भूतिया कॉलनीच्या बाहेर आलो आता आम्ही.
भूतिया बंग कॉलनीच्या बाहेर.
बापरे, मेरे को तो धक धक. हा, सो फायनली आता आम्ही घरी चाललो आणि हाच आमच्या घरचा रोड आहे. बघा बघा बघा. हा, तर
बघा बघा कशी तोऱ्यानं चालती.
चालताना याची कमर हलते. काय झालं ग? समोरून हो ना टर्न, समोरून होता येते ना. अशी थांबते, घाबरवून टाकते गद्दी. चल हो आता गाड्या गाड्या हा, आता गाड्या नाही तर होऊन जावं म्हटलं, पण अशी थांबवत तर मला वाटलं आला का कोणी मागून.
तूच गदडी. अरे आता म्हणा समोरून, आता म्हणते मला वाटलं ते तिकडून समोरून. कोण येते आता मग?
भूत एरियामधून आलो तर.
पळ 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 पळो पळो का की धाव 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 धाव.
पळो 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 पळो. या <laughs> पळो पळो. तो आता मी करते ब्लॉग बंद. आता पोहोचते घरी, घरी जाऊन जेवण करते आणि परत टाइमपास करते. टाइमपास नाही करत.
ब्लॉक टाक.
<laughs> हा, तर
चालू
दूध
नाही.
स्वेटर फाटलाय माझा, गेला.
पहा, अशी अशी भी वाळून टाकते, अशी भी वाळून टाकते.
अगं नाही ना, स्वेटर फाटून नाही ना,
चाबी चाबी होती तिच्या स्वेटरच्या पॉकेटमध्ये आणि जोरात ओरडली सानू म्हणून.
तिचं फाटून नाही ना स्वेटर.
मी म्हटलं काय झालं असं. एक तर आत्ताच आम्ही भूत एरियामधून बाहेर निघालो आणि त्यात अशी जोरजोरात ओरडल तर भी भिणार नाही का बरं समोरची साधी सुधी व्यक्ती. आम्ही पोहोचत आहोत घरी. तर आता करते मी ब्लॉग बंद. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
किती वेळा सबस्क्राईब करायला होता?
I double बोलली तू, मधा मधाच बोलता म्हणून. फायनली आमच्या घराची गल्ली आली बघा. हां, चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तिसरी वेळ
थांब ना गं. माझी चप्पल तुटणार आहे घरी जा.
तीन तीन वेळा लाइक शेयर सब्सक्राइब कर. ये हमारी नाली बना, इधर से बहुत बास आता है बना, सब लोग इधर ही जाते बना.
थांब आता, खरंच थांब आता.
आणि तू अजून लाईक सबस्क्राईब शेअर करा म्हणता का, कमेंट करा.
थांब आता, चप्पल तुटणार आहे माझी घरी जाऊन.
आता नालीचा व्हिडिओ काढतो का ते?
हां,
ते पण सांगता ना, आणून तरी देणे
आणून तरी देसाल. बहुत गरीब हूँ, महंगाई बहुत बढ़ गई है. एखाद दिवशी मी महंगाई या टॉपिकवर नक्की व्हिडिओ बनवेल.
ते म्हणा.
गाईज, आपणच पुढे पुढाकार नाही घेऊ तर कोण घेईल नाही का? म्हणून मी एक दिवस नक्की एक दिवस नक्की महंगाई महागाई या टॉपिकवर ब्लॉग बनवेल.
हो, चांगले काम करते
अय्यो, आपल्या एजच्या मुली नक्कीच रिलेट करतात गरिबी, ज्या कॉलेजमध्ये जातात. हो ना मैत्रिणींनो, वीस एकवीस अठरा या वयाच्या बत्तीस.
मी पण नवरे करत जशी
चल समोरून बोलत बोलत मी घरापर्यंत पोहोचली. आता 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 चुप बसा प्लीज.
लाईक शेअर कमेंट करा म्हणा.
हां, आता खरंच घरी पोहोचली. आता चला मग, व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. Bye bye, good night, take care.